हो मामा, इथे या ना, थोडे व्हिडिओ घ्यायचे. हे पहा मित्रांनो, हिरापुर बैल बाजारात अशी टॉपची बैलजोड सबसारखा शिक्का आपण आज पाहणार आहोत. कुठं आले मामा तुम्ही?
दगडी शाजनपूर.
दगडी सायजनपूर. किती किती दाती आहे दोन्ही?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा दाती. कामाला सगळ्या कामाची बोले का?
सगळ्या कामाची बोली.
काय फायनल किंमत यांची?
एक शंभर नाही कमी होते ते वाटले ध्यानाचं नाही घ्या.
होय मामा, किंमत किती होईल यांची किंमत?
माझ्या पैसे लय गिऱ्हाईक. हा?
किंमत युट्यूबला सांग.
सांगाल एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. हे पहा, सांगायला एक पंच्याहत्तर आहे. समजा व्यवहाराला जर बसले तर कमी जास्त होऊन जाईल. एकदम टॉपची
अरे घेता लगेच मुता लागतं काय को- को- कोणी काही सांगायचं एवढ्या द्या म्हणून गौसालीत होते. मला येतो माझ्या टकोऱ्यात आपल्याला जमत नाही. घेता माणूस अं, शंभर कमी करीत आता.
अशी टॉपची बैलजोड आहे, पाहू शकता. असे अतिशय देखणी बैलजोड हिरापुर बैल बाजारात आज पहिल्यांदाच पाहायला मिळत आहे. असेच टॉप टॉपचे नवीन बैलजोड पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला प्रेमराज पौळ फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल शेतकऱ्याचा वाघ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.
आणि पहिलं हरघर कोण करून नीट
हे पाहू शकता, अतिशय फुल कामाची गॅरंटी आहे. मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणीस अठ्ठ्याऐंशी सोळा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणीस अठ्ठ्याऐंशी सोळा या नंबरवर कॉल करून तुम्ही अशाच देखदेखण्या बैलजोड्या तुम्ही यांना कॉल करून तुम्ही यांच्याशी सौदा करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिला जाईल, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग सौदा करू शकता. अशाच सगळ्याच टॉपचे हिरापुर बैल बाजारात फर्स्ट टाइम सबसारखा शिक्का जोड तुम्हाला दोन्ही बी किती किती दाती म्हणले?
सहा सहा.
सहा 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 दाती तुम्हाला पाहायला मिळत आहेत.
सहा सहा.
तर हे पाहू शकता,
तू तू कुठे?
पाहू शकता